रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाचे सरचिटणीस तथा कामगार चळवळीचे नेते मन्साराम गणेश धिवरे अर्थात एम.जी. धिवरे जिभाऊ यांचे दिनांक ६ मार्च २०२४ रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. ते ८२ वर्षांचे होते. आज एम.जी. धिवरे यांचे धुळ्यातील पंचतारांकित हॉटेलमध्ये सर्वपक्षीय तसेच सामाजिक, शैक्षणिक व क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. या प्रसंगी सर्व पक्षीय नेते, सर्व संघटनांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे जिल्ह्यातील ज्येष्ठ कामगार नेते, ज्येष्ठ पुरोगामी चळवळीचे आधारस्तंभ आणि विशेषतः आंबेडकरी समाजात जन्माला येऊन बहुजनांना न्याय देण्याची भूमिका घेणारे, वंचित, कामगार, उपेक्षित महिला, दलित वर्ग यांच्या अत्याचाराला वाचा फोडणारे एम.जी. धिवरे हे कालवश झालेत. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ धुळे शहरातले सामाजिक कार्यकर्ते शंकरांना खरात यांनी आज धुळ्यातल्या एका भव्य हॉलमध्ये श्रद्धांजली सभेचं आयोजन केलं होतं. या श्रद्धांजली सभेमध्ये शहरातल्या सगळ्याच सामाजिक चळवळीतले, सर्वच राजकीय पक्षातले नेते मंडळी, त्यांचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित झालेत आणि प्रत्येकाने आपापले धिवरेजीभाऊंबरोबरचे सगळे अनुभव त्या ठिकाणी शेअर केले. गेली 45-50 वर्ष धिवरेजीभाऊंनी जे सामाजिक जीवनामध्ये योगदान दिलेलं आहे त्याला न्याय देण्याचं काम या श्रद्धांजली सभेत झालं. विशेषतः धिवरेजीभाऊ हे धुळे जिल्ह्यातल्या सगळ्याच चळवळीचे, डाव्या विचारसरणीच्या चळवळीचे आधारस्तंभ होते. त्यांच्या निधनाची वार्ता कळल्यानंतर या शहरातल्या सगळ्यांवर निश्चित शोकाकुल वातावरण पसरलं होतं. त्यांचा जे अंत्ययात्रा असते त्याचं एका रथामध्ये, भव्य सजवलेल्या रथामध्ये या शहरामध्ये त्यांची भव्य शोभायात्रा निघाली, अंत्ययात्रा निघाली. त्यांना अनेकांनी पुष्प अर्पण केलेत आणि अत्यंत मोठा विशाल जनसमुदाय त्यांच्या अंत्ययात्रेला त्या ठिकाणी उशीर झाल्यावर देखील हजर होता. या सगळ्या कामी शंकर खरात आणि त्यांच्या टीमने मोठी भूमिका बजावली. त्या दिवशी अनेकांना श्रद्धांजली वाहता आली नव्हती. त्याचं निमित्त साधून आज शंकर अण्णा खरात यांनी धिवरेजीभाऊंची एक शोकसभा आयोजित केली आणि या सभेमध्ये अनेकांना त्यांच्याप्रती असणाऱ्या भावना व्यक्त करण्यात आला. या जिल्ह्यातल्या नव्हेच तर उत्तर महाराष्ट्रातले सगळेच वीज कामगार असतील, कष्टकरी असतील, महिला असतील, आंबेडकरी कार्यकर्ते असतील, यांचा एक आधारस्तंभ धिवरेजीभाऊंच्या रूपाने हरवलेला आहे. त्यांना आम्ही धुळे जिल्हावासीय भावपूर्ण आदरांजली वाहतो.